नमस्कार. Saptahik Rashi Bhavishya 23 Jun ते 30 Jun या भागामध्ये Awadhut Research तर्फे आपणा सर्वांचे स्वागत. चला तर आज आपण ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन देऊ. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायक ठेवत राहो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. तुमची जोडी सदैव शिवपार्वतीच्या कृपेने सलामत राहो. जसं सांगितले त्याप्रमाणे 23 Jun ते 30 Jun राशी भविष्य आपण मेष ते मीन या 12 राशी च्या सिक्वेन्समध्ये बघणार आहोत. हे एक मार्गदर्शन असतं आणि याचा वापर जर तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात केला पुढील आठवड्याकरिता तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. जर तुमचे दिवस चांगले आहे तर त्या संधीचा वापर करून तुम्ही जास्तीत जास्त बेनिफिट करून घ्या. जर तुम्हाला काही प्रमाणात अलर्ट राहण्याची गरज आहे तर तुम्ही अलर्ट राहा, त्यांनी सुद्धा तुम्ही तुमचा बचावात्मक भूमिकेतून जाऊ शकता. तर हा एक राशी भविष्य सांगण्याचा, हा एक आठवड्याचा राशी भविष्य कव्हर करण्याचा माझा एक उद्देश आहे. त्याचा तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात फायदा घ्यावा ही विनंती. मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या 7 दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. मेष राशी. मेष ही राशीचक्राच्या 12 राशींपैकी पहिली रास आहे. मेष राशीवर मंगळ ग्रहाची मालकी आहे. ही अग्नितत्वाची रास असून ही रास क्रांतिवृत्ताच्या 1 ते 30 अंशात पसरली आहे. मेंढासारखा राशी स्वामी मंगळ, अग्नितत्व, उग्र स्वभाव आणि खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. तुमच्या ग्रहस्थितीप्रमाणे तुमची मनस्थिती काहीशी तापट, आक्रमक आणि संवेदनशील, हळवी बनलेली आहे. परस्पर विरोधी विचार मनात आल्यामुळे तुमची द्विधा मनस्थिती होईल. भावना व्यक्त करताना गोंधळ उडेल. आरोग्याची काळजी घ्या. किरकोळ आजार त्रास वाढवू शकतात. शारीरिक मानसिक स्वास्थ्य जपल्यास हा आठवडा तुमचा चांगला जाईल. विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी शुभ काळ आहे. कला क्षेत्रातील महिलांच्या हातून कलाकृती घडेल. तुमच्यासाठी एक उपाय, नियमित हनुमान चालिसाचा पाठ करा. वृषभ ही राशीचक्राच्या 12 राशींपैकी दुसरी रास. जन्मकुंडलीत 2 आकड्याने दर्शवितात. वृषभ ही रास चंद्राची आहे. वृषभ राशीवर शुक्र ग्रहाची मालकी आहे. ही रास कष्टाळूपणा, सोशिकपणा, सतत कार्य करण्याची धमक व दीर्घोद्यम हे बैलाचे नैसर्गिक गुण दर्शवितात.
आणि खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. तुमच्या राशीमध्ये विराजमान असलेले ग्रह तुम्हाला सर्वतोपरी मार्गदर्शन आणि सहकार्य करत आहेत. स्वतःच्या मनाचा आवाज ऐका, चुकीच्या माणसाकडून प्रोत्साहित होऊ नका, तरच या ग्रहांचा पूर्ण लाभ तुम्हाला होईल. विद्यार्थ्यांसाठी सध्याची ग्रहदशा चांगली आहे, त्याचा तुम्ही फायदा करून घ्यावा. प्रलोभित होऊ नका. एखादी संधी हातातून गेली तर तुम्हाला दुसरी संधी मिळेल. पालकांनी स्वच्छतेविषयी जागरूक राहावे. तसेच जे सिनियर व्यक्ती आहेत त्यांची पण तुम्हाला काळजी घेणे या आठवड्यात गरजेचे आहे. त्याकरिता एक उपाय, नियमित ओम शुक्राय नमः चा 24 वेळा जप करा. मिथुन राशी, ग्रीक पुराणाप्रमाणे ही रास म्हणजे कॅस्टर आणि पोलक्स या दोघांची जुळी जोडगोळी आहे, म्हणून हिचे नाव जेमिनी. हिंदू पुराणानुसार हे जोड तारे म्हणजे सूर्य आणि सूर्यपत्नी असलेली आणि मेघांची देवता शरण्यू यांची अश्विन नावाची दोन जुळी मुले आहेत. या राशीत उत्तम ग्रहणशक्ती आढळते. अभ्यासू वृत्ती, तरल बुद्धी, हास्य विनोदी, खेळकर असा स्वभाव दिसून येतो. बोलण्यात चातुर्य आणि उत्कृष्ट स्मरणशक्ती. आणि खाली दिल्याप्रमाणे आद्याक्षर या राशीत येतात. तुमच्या राशीमध्ये एकवटलेले शुभग्रह तुम्हाला सर्व बाबतीत मदत करत आहेत. विवाह ठरवणे, अनुरूप स्थळ येणे यासाठी मदत होईल. अर्थार्जन, बदली, बढतीसाठी परिस्थिती अनुकूल होईल. मनस्थिती उत्साही आणि आनंदी राहील. या ग्रहस्थितीमध्ये, या आठवड्याच्या ग्रहस्थितीमध्ये सूर्यामुळे सर्दी, पडसे, कफ या बाबतीत समस्या वाढू शकतात. किरकोळ वैद्यकीय उपचारांनी गुण येतील. पावसाळ्यात कुणाच प्रकृती काळजी घेणे इष्ट आहे. विष्णू सहस्त्र नामाचा जप करा. कर्क राशी. कर्क हे कर्क राशीपासून उद्भवणारे चौथे ज्योतिषशास्त्रीय चिन्ह आहे. हे 90 ते 120 आकाशीय रेखांशापर्यंत पसरलेले आहे. उष्णकटिबंधीय राशी अंतर्गत सूर्य अंदाजे 22 जून ते 22 जुलै दरम्यान या क्षेत्रातून भ्रमण करतो. या राशीत अध्ययनप्रिय, जलप्रिय, भावुक, कुशल, प्रबंधक, कल्पनाशील, योजना आखणारा, वफादार. तसेच या राशीत खालील दिल्याप्रमाणे चरणाक्षरे आहेत. नोकरदारांना लाभ, मात्र थोडाफार खर्च वाढेल. भविष्यातील गुंतवणूक नियोजनाच्या कारणाने हा खर्च वाढणारा असेल. दूरचे प्रवास ठरवण्याचा आनंदी योग आहे. राहण्याची जागा बदलेल किंवा तशा स्वरूपाचे विचार मनात घोळू लागतील. निर्णय घेताना सांगोपांग विचार करा. आर्थिक ताण येईल असा निर्णय घेऊ नका. विद्यार्थ्यांना सर्वसाधारण चांगला काळ आहे. वृद्ध व्यक्तींचा कौटुंबिक व्यवसायातून लाभ.
आणि उपाय, नियमित ललिता सहस्त्रनामाचा पाठ करा. सिंह राशी. लिओ हे प्राचीनात्मक मान्यता प्राप्त नक्षत्रापैकी एक होते. पार्शियन लोक लिओ सेर किंवा शीर म्हणतात. तुर्क आर्टान, सिरियन आर्यो, ज्यू आर्य, भारतीय सिंह सर्व म्हणजे सिंह. या राशीत प्रबळ पराक्रमी, महत्वाकांक्षी, अधिकार प्रियता, मोकळ्या मनाचा, उदार, तसेच खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. सिंह राशी शिक्षण क्षेत्रातील अधिकारी पदावरील माणसे विशेष निर्णय घेतील. शैक्षणिक संस्थांची रखडलेली कामे मार्गी लागतील. ज्यांचे वय अधिक आहे त्या व्यक्तींना बढतीच्या परीक्षा देणे आवश्यक आहे. कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण होतील. उपवर मुलीचा विवाह ठरण्याची शक्यता आहे. राजकीय क्षेत्रातील व्यक्तींसाठी त्रासदायक काळ. लबाडीने, लालची वृत्तीने तुमच्या जो आलेली माणसे या आठवड्यात उघड होतील. विद्यार्थ्यांना यश मिळेल. अध्यापक वर्गाला लाभ दर्शवितो. रखडलेली कामे मार्गी लागण्याची शक्यता. उपाय, नियमित आदित्य हृदयमचा पाठ करा, त्याने तुम्हाला फायदा होईल. कन्या राशी. कन्या रास या राशीवर बुधाचा अंमल आहे. पृथ्वी तत्वाची रास असून विवेक आणि स्नेहाचे प्रतीक आहे. ही राशीची व्यक्ती दुहेरी स्वभावाची असते. या राशीत दोहरे व्यक्तिमत्व, विद्वान, आलोचक लेख, निरंतर क्रियाशीलता, व्यवहारिक ज्ञान. खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे. वडिलांना लाभदायक योग आहे. तरुण स्त्रियांसाठी उत्साही ग्रहमान आहे. याला ग्रहांची जोड मिळाल्याने स्वकर्तृत्व बहरेल. विवाहविषयक शुभ घटना घडतील. व्यापारी वर्गाला तसेच उच्च पदस्थ व्यक्तींसाठी हा आठवडा विशेष फायदा देऊन जाईल. विशेष पद मिळेल. नावलौकिक वाढेल. कर्ज मान्यता मिळेल. अपेक्षित येणे येईल. हातात आलेले पैसे कौटुंबिक गरजा पूर्ण करण्यासाठी खर्च होण्याची शक्यता. सुवर्ण खरेदी करण्यासाठी उत्तम काळ. नियमित ओम नमो नारायणचा 41 वेळा जप करा. तुळा राशी. यावर शुक्र ग्रहाचा अंमल. तुळ रास 7 आकड्याने दर्शवतात. ही वायुतत्व असलेली रास आहे. चित्रा नक्षत्राचा तिसरा व चौथा चरण, स्वातीचे चारही चरण व विशाखाच्या प्रथम, द्वितीय आणि तृतीय चरण मिळून ही राशी बनते. या राशीत खोजी, अन्वेषक, मास्टर माइंड, आत्मविश्वासी, आकर्षक वाणी तसेच खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत.
मनसोक्त भ्रमण आणि हौसेने पर्यटन करण्याचे योग या आठवड्यात येतील. विशेष खर्च न करता सुद्धा तुम्ही भटकंतीचा आनंद लुटाल. ग्रह विशिष्ट योगावर परिणाम दाखवतात. सहसा पर्यटनाला न जाणाऱ्या व्यक्ती देखील या काळात घराबाहेर जाऊन मौज मजा अनुभवतील. नोकरी, व्यापार किंवा शैक्षणिक कारणाने प्रवास घडेल. फार दूरचा प्रवास टाळा आणि उत्साहाच्या भरात धोकादायक जागी जाऊ नका. उपाय: नियमित ललिता सहस्त्रनामाचा पाठ करा. वृश्चिक राशी, आर्थोकायरस बस्तवडई प्रजातीत विंचवाच्या एकूण 5 जातींचा समावेश. त्यापैकी महाराष्ट्रात 2 जाती. महाराष्ट्रात विंचवाच्या रंगानुसार काळा विंचू आणि लाल विंचू. काळा विंचू आकाराने मोठा तर परंतु हा कमी घातक असतो. या राशीत कायदा जाणकार, गणक, समीक्षक, बुद्धिमान, निडर, प्रकृती प्रेमी तसेच खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. सन्मार्ग जवा, सात्विक वृत्ती अंगी बाणा, सुडबुद्धी नको, मनाविरुद्ध घडल्यास मौन बाळगा. इतकेच नाही तर तुमची बाजू कितीही योग्य असली तरी वादाचे प्रसंग टाळा. तुमचे म्हणणे योग्य आहे हे योग्य वेळी इतरांना कळेल आणि न बोलता आपली बाजू मांडता येते हे तुम्ही देखील शिकाल. तुमच्या राशी मंगळाच्या प्रभावाखाली येत असली तरी आक्रमकता या आठवड्यात तुमचे नुकसान करेल, त्यामुळे सूडबुद्धी नको असा सल्ला देणारा हा काळ आहे. ओम भौमाय नमः चा 45 वेळा जप करा. धनुराशी, सॅजिटेरियस हे मूळ लॅटिन नाव असून त्याचा अर्थ तिरंदाज किंवा धनुर्धर असा होतो. वरचा भाग धनुर्धारी मानवाचा व खालचा भाग धड घोड्याचा अशा अश्व मानव प्राण्याच्या सेंटॉरच्या आकृतीने ही रास दर्शवली जाते. या राशीत गुणग्राही प्रवृत्ती, अध्ययनप्रियता, सकारात्मक तथ्य, बुद्धिवादी तर्क, लक्ष्यप्राप्तीसाठी तत्पर आशावादी, परोपकारी वृत्ती, दिलदारपणा, न्यायीपणा, उदारपणा व समाजसेवा करण्याची वृत्ती असल्याचे या राशीतील लोकांचे गुणधर्म आढळून येतात. तसेच खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. धनु आठवडा मनाजोगा जाईल. ग्रहांची युती थेट दृष्टीचा लाभ तुम्हाला अतिशय उत्तम मिळणारा आहे. इच्छिलेले मिळेल, जे इच्छिलेले आहे ते मिळेल, ज्याची हौस आहे ते पूर्ण होईल. विशेष भेटीगाठी होतील, नातेसंबंध दृढ होतील, व्यापार वृद्धी होईल, नफा वाढ होईल, नोकरदारांना पगारवाढ मिळेल, कुटुंबातील तरुण मुलांसाठी विशेष खरेदी होईल, मोठ्या किंवा लहान भावंडांशी मतभेद होतील, मात्र तिकडे दुर्लक्ष करून कर्तृत्वाला प्राधान्य द्या.
उपाय नियमित ओम गुरुवे नमःचा 21 वेळा जप करा. मकर राशी उष्णकटिबंधीय राशी अंतर्गत सूर्य 22 डिसेंबर ते 19 जानेवारी या कालावधीत या भागात फिरतो. वृषभ आणि कन्या यांच्या बरोबरीने मकर ही तीन पृथ्वी चिन्हापैकी एक आहे. मकर राशीवर शनी ग्रहाचे राज्य आहे आणि त्यांचे विरुद्ध चिन्ह कर्क आहे. या राशीत परोपकारी, प्रशासक, जमिनीवर चालणारे, कठोर परिश्रमी असे व्यक्तिमत्व असलेले आढळतात. खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. बराच काळ दुरावलेली माणसे पुन्हा भेटतील. जुने मित्र भेटण्याची संधी आहे. जुने मित्र स्नेहा ही यांच्याशी संपर्क झाल्याने हा आठवडा तुम्हाला आनंदी जाणार आहे. तुमच्या राशीतील सर्व माणसांना हा अनुभव निश्चितच येईल. साडेसातीचे जेमतेम एक वर्ष राहिलेले आहे, किंबहुना त्याहूनही कमी काळ शिल्लक आहे. हा काळ तुम्हाला यशदायी जाणार आहे. तुम्हाला माहितीच असेल की शनीची साडेसाती ही शेवटी जाता जाता तिसऱ्या पर्वामध्ये म्हणजे शेवटच्या उरलेल्या वर्षांमध्ये शनिदेवांचं जर तुम्ही साडेसातीमध्ये केले असेल तर तुम्हाला ते काहीतरी नक्कीच फायदा देऊन जातात. जर तुम्ही ते केले असेल तर मकर राशीवाल्यांसाठी हे वर्ष अतिशय महत्वाचे आहे. तुम्ही संधी गमावू नका. शनिदेवांच्या कृपेने तुम्हाला काहीतरी चांगले मिळेल. जुन्या मूळ वास्तूंचे नूतनीकरण करण्याची इच्छा निर्माण होईल. एकंदरीत हा काळ मकर राशीसाठी चांगला आहे. मकर राशीसाठी उपाय: शनिवारी दिव्यांगांना दही भात द्या. कुंभ राशी. कुंभ राशी स्वभाव या व्यक्ती बुद्धी प्रामाण्यवादी असतात. या राशीत योगी, तपस्वी, सत्यखोजी, संवेदनशील, कुटुंबप्रेमी, समाजप्रिय आणि खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. सध्याची ग्रहदशा तुमच्या मुलाबाळांसाठी शुभ आहे. संततीसोबत काळ व्यतीत कराल. संतती सौख्य मिळेल. शुभ गर्भकाल पूर्ण होत असलेल्या स्त्रियांच्या प्रसूती शुभकाळ आहे आणि शनी विवेक निर्माण करेल. श्रद्धा आणि सबुरीचे फळ मिळेल. कौटुंबिक समस्यांचे चित्र स्पष्ट होईल. घटना सामान्य असोत किंवा त्रासदायक, तुम्ही योग्य निर्णय घ्याल. विद्यार्थ्यांसाठी ग्रहदशा सर्वसाधारण चांगली आहे. विशेष शैक्षणिक खरेदी होईल. मुलाबाळांसाठी शुभ ग्रहदशा आहे. कुंभ राशीसाठी उपाय: नियमित ओम नमः शिवाय ह्याचा 21 वेळा जप करा. मीन राशी. मीन रास एक ज्योतिष राशी आहे. पृथ्वीवरून माणसाला दिसणारे जे आकाश आहे त्याच्या पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणाऱ्या रेषेवर आकाशाचे प्रत्येकी 30 अंशाचे असे 12 भाग केले आहेत. मीन रास ही 12व्या भागात येते, म्हणून ही राशी 12 या आकड्याने दर्शवितात. या राशीत भावुक, अध्ययनशील, आध्यात्मिक, विनम्रता, सज्जनशीलता असे व्यक्तिमत्व या राशीतील लोकांमध्ये आढळते. खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत.
या राशीत ग्रहस्थिती निष्ठुरता निर्माण करेल. जागरूक राहा, गैरवर्तन टाळा, निष्ठुरता निष्ठेमध्ये बदला. काही ग्रहस्थिती त्या तुम्हाला मदत करणारी अशी आहे. तुमचा मूळ सात्विक पापभीरू स्वभाव आठवा. फार त्रास वाटल्यास घरामध्ये धार्मिक कार्याचे आयोजन करा. मातृसौख्य प्राप्त कराल. संततीविषयी चांगल्या वार्ता कानावर येतील. नव्या नोकरी मुलाखतीत चांगला प्रभाव पडेल. वरवर गोड बोलणाऱ्या माणसांपासून सावध राहावे. आणि मीन राशीसाठी उपाय, गुरुवारी बृहस्पती ग्रहासाठी यज्ञ हवन करा. हा व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. आपला आठवडा ईश्वर कृपेने चांगला जावो. धन्यवाद.